नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोनपेठ तालुक्यातील नरवाडी येथे पीक विमा चळवळीतील कार्यकर्त्यांचा सत्कार संपन्न. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या 2021 भारतातील पीक विमा मिळण्यासाठी सातत्याने काम करून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पदरात 220 कोटी रुपये मिळवून देणाऱ्या पीक विमा चळवळीतील कार्यकर्त्यांचा सत्कार नरवाडी ग्रामस्थांच्या वतीने दिनांक 29 सप्टेंबर रोजी करण्यात आला. 2017 सालापासून पीक विमा चळवळ करून परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळवून देणारे पीक विमा तज्ज्ञ हेमचंद्र शिंदे, माऊली कदम, बंटी लांडगे, विश्वंभर गोरवे, सोमनाथ नागुरे, माधव गुन्नर, अरुण मुंडे, अनिल भोसले यांचा सत्कार नरवाडी गावातील शेतकऱ्यांनी केला. नरवाडी गावातील शेतकऱ्यांना 2021चा पीक विमापोटी 1.5 कोटी रुपयाहून अधिक रक्कम खात्यात जमा झाल्याने शेतकऱ्यांनी हा सत्कार केला. यावेळी शेतकरी नेते गणेश पाटील यांनी सोनपेठ तालुक्यात परजिल्ह्यातील 15,000हून अधिक बोगस व्यक्तींनी सोयाबीन पिकाच्या विमा भरला असून ही गंभीर बाब असल्याचे सांगितले. यावेळी हेमचंद्र शिंदे यांनी शेतकऱ्यांनी सोयाबीन भावासाठी संघटित होऊन लढा देणे गरजेचे असल्याचे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन भारत राष्ट्र किसान समितीचे सुधीर बिंदू यांनी केले. या प्रसंगी माऊली कदम, बंटी लांडगे, सोमनाथ नागुरे यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास नरवाडी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी मंजूर मुल्ला, सोनपेठ, परभणी.
त्यांचं जे आंदोलन झालं, त्या आंदोलनापासून आम्ही या चळवळीशी जुळले गेलो. सुधीर भाऊ असतील, विश्वांबर भाऊ असतील, मी असेल, तर आणखी विशेष म्हणजे त्यातल्या त्यात आमचे जे गुरु इथं ते आमचे गणेश पाटील आहेत. ज्या ह्या चळवळीमध्ये जे आम्हाला आणलं ते आमचे गणेश पाटील आहेत. आता बोलतो मोठं विद्यापीठच तुमच्याकडे आहे. इथं त्यांच्यासोबत जे सहकार्याने जुन्या लोकांनी जे चळवळीत काम केलेलं आहे त्यांचंच.